नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मार्केटमध्ये कैऱ्यांचा सीझन चालू झालेला आहे. कैरी हे नाव ऐकूनच तोंडाला पाणी सुटले असेल तुमच्या. तर याच कैरीचं आज आपण काहीतरी बनवणार आहोत. अहो, कैरीची गोड चटणी म्हणजेच त्याला तुम्ही मुरंबाही बोलू शकता. तो आज आपण आणि तो दोन तीन महिने टिकेल असा. तर आज आपण घरच्या घरी कैरीची गोड चटणी म्हणजेच मुरंबा तो कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. मी फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूबच्या चॅनेलवर अपलोड केलेली आहे, तिकडे तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि अशाच नवनवीन पदार्थ जर तुम्हाला पाहायचे असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद.